Audio Jungle.
आज या चित्रीकरणाच्या माध्यमातून आपण सर्वांना धुळे शहराची वास्तविकता दर्शवण्यासाठी माझं शहर स्वच्छ सुंदर शहर ही जी संकल्पना महानगरपालिकेने राबवली आहे, या सं या संकल्पनेविषयी सत्यता पडताळण्याकामी हा व्हिडिओ तयार करण्यात आलेला आहे. तसं तर पांझरा नदी किनारी लगत असलेल्या काही भिंतींवर पेंटिंग करून शहराला सुंदर दाखवण्याचा एक प्रयत्न केला गेला आहे, मात्र वास्तविकता हा खूप वेगळी आहे. आज शहरामध्ये वाहन चालवण्यायोग्य एकही रस्ता उरला नसताना धुळे शहरामध्ये सगळ्या रस्त्यांवर मोठमोठाले खड्डे पडलेले आहेत. यामुळे अपघाताचं प्रमाण वाढलेलं आहे आणि वाहन चालवणं हे जिकरीचं काम झालेलं आहे. आणि म्हणून याला सर्वतोपरी जबाबदार स्थानिक प्रशासन, शासन व लोकप्रतिनिधी आहेत. तसेच धुळे शहरात कुठलेही विकास कामं हे टक्केवारीशिवाय होत नाहीत, त्यामुळे विकासाचा दर्जा हा खालावला आहे, अशी देखील ओरड सर्वसामान्य जनतेची झालेली आहे. धुळे शहराची परिस्थिती बिकट असताना देखील धुळे महानगरपालिकेला यावर्षीचा स्वच्छतेचा पुरस्कार देण्यात आला. मात्र ज्यांनी हा पुरस्कार जाहीर केला त्यांनी या शहराची पाहणी केली होती का, हा सर्वात मोठा प्रश्न आहे. कारण की जिकडे तिकडे या, या शहरामध्ये धुळी साम्राज्य, रस्त्यांमध्ये मोठमोठे खड्डे, रस्त्यांवर बसलेली मोकाट जनावरे, तसेच चौका चौकातील रस्त्यांवर असलेले घाणी साम्राज्य, अशी एकंदरीत परिस्थिती समोर असताना देखील धुळे महानगरपालिका स्वतःहून आपली पाठ थोपटून घेण्याचं काम करत आहे. मागणी आणि पुरवठा या तत्वावरच विकास कामे ठरलेली असतात. मात्र धुळे जनता हे वारंवार महानगरपालिकेकडे व प्रशासनाकडे मागणी करत आहे की या धुळे शहराला चांगल्या रस्त्यांची गरज आहे, मात्र त्याला त्याकडे दुर्लक्ष केलं जात आहे. आणि त्या विपरीत सार्वजनिक बांधकाम विभागामध्ये ज्या ठिकाणी कार्यालयीन वापरासाठी जो रस्ता तयार करण्यात आला त्याची गुणवत्ता आपण पाहू शकता, कशा प्रकारे हा रस्ता तयार करण्यात आला. सार्वजनिक बांधकाम विभाग हे राज्य शासनाच्या अंतर्गत असलेला विभाग आहे. यामध्ये रस्ते, पूल व शासकीय इमारती तसेच तांत्रिक बाबी यांचे व्यवस्था व्यवस्थापन करण्याची जबाबदारी असते. मात्र काही गोष्टींमध्ये देखील महानगरपालिका व सार्वजनिक बांधकाम विभाग हे संयुक्त पद्धतीने शहराच्या विकास कामासाठी कामं करत असतात. मात्र या ठिकाणी आपण पाहू शकता की फक्त कार्यालयीन विकास अधिक जोरात होताना आपण पाहत आहोत. फक्त अधिकाऱ्यांच्या आणि कर्मचाऱ्यांच्या वाहन लावण्यासाठी इतका अफाट पैसा खर्च केला जात आहे आणि दुसरीकडे या धुळे शहराचे जे टॅक्सपेयर आहेत त्यांच्या वाट्याला इतकी निराशा का, याचा देखील आपण जाब विचारला पाहिजे. शासन प्रशासन तुपाशी, जनता मात्र उपाशी, अशी अवस्था सध्या तरी धुळेकरांची झालेली आहे. तसेच या फीचरच्या माध्यमातून माननीय धुळे जिल्हाधिकारी साहेब तसेच माननीय आयुक्त कापडणे साहेब यांनी जातीने या प्रकरणात लक्ष घालून धुळेकर जनतेचा पैसा कुठे वायफळ खर्च होणार नाही व त्यांना न्याय मिळेल अशी आशा देखील धुळेकर जनता आपल्याकडनं करत आहे. मी जितेंद्र खैरनार, Jansamanyacha aawaj.